सध्या समुद्रात निर्माण झालेल्या यागी चक्रीवादळामुळे मोठा विध्वंस होतोय. तीस वर्षानंतर आलेल्या या भीषण चक्रीवादळामुळे अनेक देशातील हवामानात बदल होऊन मोठा फटका बसलाय. या चक्रीवादळामुळे सप्टेंबर महिन्यातही भारतात मुसळधार पाऊस पडतोय. सामान्यपणे याच महिन्यात मान्सून परतीचा प्रवास सुरू करत असतो, मात्र यावर्षी यागीच्या प्रभावामुळे पंधरा सप्टेंबर उलटूनही मान्सूननं परतीचा प्रवास सुरू केलेला नाहीये. बातमी सविस्तर पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पॅसिफिक महासागरात तयार झालेलं हे चक्रीवादळ सर्वात आधी दक्षिण चीनच्या किनाऱ्यावर येऊन धडकलं होतं. यानंतर दोन दिवसात त्याचं सुपर टायफूनमध्ये रूपांतर झालं आणि ताशी तीनशे पन्नास किलोमीटर वेगानं ते व्हिएतनामच्या दिशेनं सरकलं. Philippines, Vietnam, Thailand, Laos, Namibia इत्यादी देशांना यामुळे झळ बसलेली आहे. आता यागी वादळानं तीन हजार आठशे किलोमीटरचा प्रवास करून भारतात प्रवेश केलाय. लांबचा प्रवास करूनही त्याचा प्रभाव विशेष कमी झालेला नाहीये. परिणामी दिल्ली, एन सी आर, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये पाऊस पडतोय. आणखी काही दिवस हवामान या स्थितीत राहणार आहे असा अंदाज आहे. एन डी टी व्हीनं प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार मध्य पॅसिफिक महासागरात निर्माण झालेलं हे चक्रीवादळ हजारो किलोमीटरचा प्रवास करून उत्तर भारतात पोहोचलेला आहे. एवढा लांबचा प्रवास आणि त्याचा भारतात होणारा परिणाम पाहून हवामानशास्त्रानं देखील आश्चर्य व्यक्त केलंय. भारतापासून इतक्या दूर समुद्रात निर्माण झालेलं वादळ आपली विध्वंस क्षमता टिकवून भारतापर्यंत पोहोचलं ही सर्वात धोकादायक बाब आहे. हे वादळ पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेश या भागांसाठी फायदेशीर ठरलेलं आहे, कारण या ठिकाणी पावसाची कमतरता होती. यागी वादळातील आर्द्रतेनं भरलेलं कण मान्सूनच्या प्रवाहात मिसळलेला आहे. त्यामुळे भारतातील पूर्व, मध्य आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये पाऊस पडतोय. या पावसामुळे जलाशयांमधील पाण्याची कमतरता भरून निघण्यास आणि शेताच्या कामांना चालना मिळण्यास मदत झाली आहे. मात्र हे वादळ हळूहळू पश्चिमेकडे सरकत असल्यानं आव्हानांचा सामना करावा लागतोय. माध्यमांनी प्रस- प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार हवामान विभागानं चक्रीवादळावर बारकाईनं लक्ष ठेवलंय. सध्याच्या अंदाजानुसार हे वादळ आणि मान्सूनचा प्रभाव लवकरच संपेल. यागी वादळामुळे भारतातील मान्सून परतीच्या काळात अतिवृष्टी होऊन अनेक राज्यातील दुष्काळी परिस्थिती कमी झाली आहे. ही बाब भारतासाठी फायदेशीर आहे. यागी चक्रीवादळामुळे संशोधकांना आणखी एक संशोधनाचा विषय सापडलाय. जागतिक हवामान आणि कोणत्याही समुद्रात तयार होणारी वादळं भारतावर कसा परिणाम करू शकतात? हजारो किलोमीटर दूर असलेल्या भारतातील हवामानाच्या पॅटर्नवर ही चक्रीवादळाचा कसा परिणाम होऊ शकतो याचा आता अभ्यास सुरू केला जाणार आहे. पॅसिफिक महासागरात निर्माण होणाऱ्या चक्रीवादळाचा प्रभाव किती दूरगामी असू शकतो याचा देखील अंदाज लावला जाऊ शकतो. हवामानाचं स्वरूप सतत विकसित होत असल्यानं भविष्यात अशा असामान्य असामान्य घटना वारंवार घडू शकतात.